तर या ठिकाणी निघालो होतो आम्ही तुळजापूरला ज्योत आणण्यासाठी. जायला थोडा उशीर झाला, पण ठीक आहे, चला म्हटलं निघूया, उशिरा का होईना पण जाऊ. आम्ही आता उशीर झाल्यामुळे तिथे जाऊन मुक्काम करणार आहोत आणि सकाळी उठून मंदिरात जाऊन दर्शन घेऊन ज्योत पेटवणार आहोत.
यंदा मंदिरात सर्वांना जाऊन दिले नाही, फक्त दोनच व्यक्तींनी जाऊन ज्योत पेटवावे असे सांगण्यात आले. त्याच्यामुळं इथंच चाललेला लेझिमचा हा डाव. तर आता ज्योत आलेला आहे बाहेर आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. ज्योत घेऊन पुढे निघाल्यानंतर आम्हाला लागले हॉटेल भाग्यश्री. म्हटलं आज जेवणाचा बेत इथेच करू. पण काय, हॉटेलचे मालक म्हटले 12च्या नंतर जेवण चालू होणार आहे.
मग काय, त्याच्या अलीकडेच एक 500 मीटरवर होते हॉटेल अंबादास. मग काय, तिथंच जेवणाचा आस्वाद घेतला. मस्तमध्ये सर्वांना मटण थाळी सांगितली. खूपच भूक लागली होती, त्याच्यामुळे सर्व होते.
आमचे सुरेश कलमाडी व्हेज असल्यामुळे त्यांना लवकरच जेवण आले नाही. गड्यांना काय दम निघत नव्हता, चमचे काय मागत होता. हे बघा, दीपक आमचं टेस्ट करतोय.
राहुल, कसं आहे क्वालिटी? एक नंबर. क्वांटिटी? एक नंबर. दादा तू? एक नंबर. मेजर, हे बैंगन मसालावाला माणूस आहे. कशी क्वालिटी?
एक नंबर.
दादा, मजा आली पण हा? कशी आहे बादली? नाच करते काय? या मास लागतंय.
पुढे आल्यानंतर खूप छान असा पोहण्याचा आनंद घेतला. पोहल्यानंतर आमच्याकडं ज्योत घेण्याची वेळ येणार आहे.
अधर्म निर्दाळुनी धर्म हा आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी, धावत ये लवकरी.
रात्रीचं जेवण करून आम्ही एका ठिकाणी आराम केला. त्यानंतर सकाळी आम्ही निघालो आमच्या गावच्या दिशेने. पाऊस खूप जोरात येत असल्यामुळे ज्योत यायला थोडा उशीर होत होता.
त्यामुळे आम्ही चहा व नाश्ता घेतला.
तिथून पुढे निघाल्यावर मांडवगण फाट्यावर दीपक शेठ आरडे व राहुल आरडे यांच्यातर्फे चहा व बिस्किटाचा नाश्ता देण्यात आला आणि पुढे निघालो. थोड्याच वेळात आम्ही आता गावात पोहोचणार आहोत.